नटली तुमच्यासाठी.
आज लयच खुश दिसताय चंद्रिकाबाई.
अहो, आज आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे, काय नियोजन केलंय का नाही तुम्ही?
सगळं काय नियोजन केलंय, बाहेर जायचंय जेवायला आपल्याला.
हं. हं. बघा की हो, आज आपल्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आणि एवढी वर्षी कशी गेली कळलंच नाही मला अजून.
अहो चंद्रिकाबाई, मला तर वाटतंय आपल्या लग्नाचं पहिलंच वर्ष आहे, एवढं तुम्ही सुंदर दिसताय.
हं. हं. उगाच मला लाजवू नका, आज संपूर्ण दिवस तुम्ही माझ्यासोबत पाहिजे.
आता आहे का ह्यात लाजवायसारखं काय आहे चंद्रिकाबाई? तुम्ही अजून बी अठरा वर्षाच्या मुलीला पिक्क पाडताय. मग तुमच्या एवढं मला तुमच्यावर जेवढं प्रेम आहे तेवढं माझं गावावर बी आहे. आणि मला तिकडं पण थोडं लक्ष द्यायला लागतंय चंद्रिकाबाई. आहे की तुमच्यासाठी आजचा दिवस काय मागताय, आयुष्य तुमच्यासाठीच आहे माझं. हो बर, उरका आता तुम्ही घरातली देवपूजा करा, तोपर्यंत मी गावात एक चक्कर मारून येतो.
बर.
हम्म.
मॅडम, अजून किती वर्ष झालं आपण जीवाला बोलवलं, अजून आला नाही, दिसत बी नाही.
अरे थांब जरा, येईल ना. आपण पळून चाललोय का तो पळून चाललाय?
मॅडम, आता माघारी घ्यायचं नाही काय? नागाच्या वाडीचं सरपंच तुम्हीच व्हायचंय.
अरे दाद्या, एवढं कशाला टेन्शन घेतोस तू? आपल्याला इलेक्शन जिंकायचं आहे. आपण माणसं जोडायचं, तोडायचं नाही. गोड बोलूनच माणसं वळवून घ्यायचं. अरे एवढं टेन्शन कशाला घेतो तो? का आला तो? नमस्कार, या, तुमचीच वाट बघत होतो. तुला कल्पना आहे का आम्ही इथं कशासाठी बोलवलंय?
ताई, मला खरंच काय माहित नाही, सांगा की कशासाठी बोलवलं.
बर ठीक आहे, चल बसून घेऊ आपण.
चल ताई, सांगा ना कशासाठी बोलवलं इथं.
अरे जीवा,
हे बघ ताईला, आता आपल्याला सरपंच करायचंय.
अरे थांब ना दाद्या. का तू जातोस का मी बोलू?
बोलताय तूच.
हम्म.
अहो ताई बोला की काय म्हणताय?
अरे जीवा, किती दिवस मी समाजसेवा करू बरं ह्या गावासाठी? असं तुला वाटत नाही का आपली ताई पण सरपंच झाली पाहिजे?
मी काय म्हणतोय, आपल्या शिवाला एक चान्स देऊन बघू ना, कारण तो पण समाजसेवा करतोय, जनसामान्य त्याचं नेतृत्व आहे, जनसामान्य सगळेजण त्याला म्हणतात आपण शिवालाच निवडून द्यायचं. तुम्ही साथ दिली तर आपण नक्कीच आपण भुजंगरावापेक्षा जास्त आपण मताधिक्याने निवडून येऊ आणि नक्कीच तो आपल्या गावचा सरपंच होईल. तुम्हाला पण नक्कीच भुज शिवाला सांगून काहीतरी द्यायला सांगतो की राजकारणातलं मोठं पद.
शिवाचे वडील पण सरपंच होते, आता भुजंगराव पण सरपंच आहे. आता तुम्हाला असं वाटत नाही का महिलेला पण चान्स द्यायला पाहिजे? बोल ना.
तुम्ही म्हणताय ते शंभर टक्के बरोबर आहे, पण मला विचार करायला लागेल, विचार करून तुम्हाला सांगतो की.
तुला वाटत नाही का असं महिला बी गावची सरपंच झाली पाहिजे?
ए दाद्या, तू शांत बस. जा बर तू इथून आधी, चल निघ इथून जा. जीवा बस जरा तू खाली.
बस. दादू लईच गरम होते, घाबरलो मी.
जीवा, तुला कशा पाय बोलवलंय माहित आहे का? तू शिवाचा जवळचा मित्र आहे, त्याच्या सगळ्या गचकोडी तुला माहित आहे.
अहो ताई, त्याचं काय गचखोडी काय नाही, त्या तो प्रामाणिक माणूस आहे.
जीवा हो, पाहिजेल तेवढा तुला पैसे देते, आत नका हो ना, मला सहकार्य करावं लागेल तुला.
शिव माझा लंगोटी यार, त्याला मी धोका नाही देऊ शकत. तरी पण मी एकदा विचार करतो, तुम्ही म्हणताय ते विचार करून सांगतो की तुम्हाला.
पाहिजेल तेवढा वेळ घे, कारण की ग्रामपंचायतीचा आणि दोन महिने टाइम आहे. एक महिना तू टाइम घे, पण मला का आहे ती क्लिअर सांगतो.
ताई मी विचार करून सांगतो, येऊ का मग?
माझं जीवाचं बोलणं झालेलं आहे. मला असं वाटत नाही की तो फसल म्हणून, कारण की मी पैशाचं त्याला लालच दिलेला आहे. पैशा पुढं भलं भलं झुकतात, जीवा काय चीज आहे. नागाच्या वाडीचं सरपंच व्हायला आपल्याला कोणीच रोखू शकत नाही, फक्त जीवा आपल्या सोबत पाहिजे.
नमस्कार अध्यक्ष.
लगा चेअरमन, तुम्ही या गरीबाच्या बागेत काय काम काढलं म्हणायचं?
अध्यक्ष, आता ग्रामपंचायतसाठी सगळी फिरायला लागली ती, आपलं काय नियोजन आहे आता?
चेअरमन, आदेश काय वेगळे करणार आहेत?
सतीश थांब जरा, अध्यक्षांचं काय नियोजन आहे हे आपण ऐकून घ्यायला आलो इथं.
बरं बरं ठीक आहे.
चेअरमन, तुम्ही तर मला मनापासून साथ दिली का नाही, तर माझ्याकडे एक वेगळा प्लॅन आहे.
होय अध्यक्ष, असला कसला प्लॅन आहे तुमच्याकडे?
चेअरमन, त्या भुजंगरावला आपल्या गावातनं निस्त नाबूद करण्याचा प्लॅन मी आखला आहे. त्याच्यात मला तुमची साथ पाहिजे.
अध्यक्ष, तुम्ही तर भुजंगरावला संपवायची भाषा करताय, मला नाही वाटत भुजंगराव संपल.
माझा प्लॅन आहे ना ती तुम्हाला लवकरात लवकर सांगतो.
हं. बर.
अरे पाहुणी कोण आले ते? चेअरमन, ह्या तर पूनम मॅडम दिसते ते.
नमस्कार चेअरमन, नमस्कार अध्यक्ष.
अहो पूनम मॅडम, इकडं कुठं गरीबाच्या शेतात तुमची वाट चुकली म्हणायची?
हो का अध्यक्ष, माझं लय मोठं तुमच्याकडे काम आहे, पण माझं नशीब चेअरमन पण हिथंच भेटले ते मला.
मॅडम, आता आमच्याकडे काय काम काढलं तुम्ही?
अहो चेअरमन, माझं तुमच्याकडे म्हणून नाही, प्रत्येक पुढाऱ्यांकडे काम आहे.
तुम्ही तर म्हणताय गावातल्या सगळ्या पुढाऱ्यांनी भेटायचं आहे, म्हणजे तुमचा काय वेगळाच प्लॅन आहे का काय?
अहो अध्यक्ष, आता ही पूनमताई सरपंच होण्याचं स्वप्न बघते, ही तुमच्या दोघांशिवाय होणार आहे का?
म्हणजे तुम्हाला पण नागाच्या वाडीची सरपंच व्हायची स्वप्न पडायला लागली का काय? म्हणजे ह्या गावात जनता कमी आणि सरपंचच जास्त झालं की राव.
अध्यक्ष, अवघड झालं गाड्या आता. माझ्याकडे दोघं चौघ जण आले ती, तो दोघ जण आहे ती.
आता ही सगळ्यांचा असा गहना बघून त्या भुजंगाचा फणा फिरून गावात बाहेर निघाला, त्याच्यावर सगळ्यांनी विचार केला पाहिजे.
ओ अध्यक्ष, ओ चेअरमन, आमची ताई आता माघार घेणार नाही काय?
ए दादू, तू शांत बस. तुला इथं आणूनच चुकते बघ मी. माझं काम व्हायच्या आधीच तू घोटाळा करून टाकतोस. तुझा अहो अध्यक्ष, चेअरमन, युद्ध चालू व्हायच्या आधीच तुम्ही तर मला बाहेर काढायला लागलाय.
आमचा जी काय प्लॅन आहे ती तुम्हाला सांगू का? सांगू का चेअरमन?
मला काय माहीत, तुम्ही तर म्हणलं परत सांगतो मी.
हो की, पण आता ही मॅडम आल्यात आणि मॅडम तुम्ही म्हणताय सरपंच पदाला उभं राहायचं, हे मान्य आहे की मला, पण आम्ही बोललेलो तुम्हाला थोडं काय वेगळं वाटलं असेल, पण ती वाटून घेऊ नका, कारण की भुजंगाला टक्कर द्यायची म्हटलं तर त्याला कुणीतरी एक जण खामक्या उभा राहायला पाहिजे.
हो का अध्यक्ष, हो का चेअरमन, त्या भुजंगरावाला तर संपवायचं असेल तर माझ्यासारखं नागिनीचीच गरज आहे.
ती भुजंग ही नागिन, ह्या नागाच्या वाडीचं काय वारूळ करायचं आहे काय?
येऊ द्या सगळ्या गावात नाग आणि खेळा नागपंचमी. आम्ही आपलं जातो गाव सोडून कुठंतरी.
बर, चाष्टा मस्करी बस झाले, मुद्द्याचं बोलू आपण. मला सरपंच करण्यासाठी काय घेणार आहे सांगा. तुम्ही पैसा मागा, तुम्ही जागा मागा, सोनं मागा, पण नागाच्या वाडीची सरपंच मलाच करावं लागल.
मॅडम तुम्ही आम्हाला ऑफर देताय का धमकी द्यायला आलाय?
हो का, मला सगळं माहिती आहे, पैशासमोर सगळे झुकतात, पण इलेक्शनचं बोलायला आलेले आहे. मला तुम्ही सपोर्ट करणार आहे का नाही ते सांगा.
आमचा विचार घेऊन तुम्हाला आम्ही कळवतो, तुम्ही आता या.
ठीक आहे, येते.
अध्यक्ष, काय करायचं? तुमचं काय म्हणणं आहे ह्या विषयावर?
चेअरमन, अशा लय ऑफर येणार आहे त्या, तुम्ही थोडा दम काढा, भरपूर ऑफर आहे ते आपल्याला.
बर
अहो ते भुजंगराव सुद्धा तुम्हाला ऑफर देणार, माझा शब्द आहे. सरपंच कुणाला पण व्हायचं म्हणजे सोपं काम नाही.
बरं ठीक आहे अध्यक्ष, असं जर ऑफर असेल तर तुम्ही एकटं काय खाऊ नका. माझा चोवीस तास फोन चालूच आहे, मीही तुम्हाला फोन करत जाईन. मला सोडून काय तुम्ही एकटं खाऊ नका.
ओके ओके चेअरमन, नका टेन्शन घेऊ, या. मला पण अजून थोडं काम राहिलंय माझं.
बरं बरं ठीक आहे, येऊ का मग?
ओके.
माझं चेअरमनचं अध्यक्षाचं बोलणं झालेलं आहे. आता त्यांच्याकडनं तर बोलणं जरा पॉझिटिव्ह वाटायला लागले मला की नागाच्या वाडीचे सरपंच व्हायला मला कोणीच रोखू शकत नाही. पैशाचं काही सुद्धा मला कमी पडून द्यायचं नाही. ठीक आहे, ठेवते आणि मला भरपूर लोकांना भेटायचं आहे. तुला कळवतेच मी काय झालं तरी.
नमस्कार पूनम मॅडम, लय लांब भेटायला बोलवलं तुम्ही.
भुजंगराव, कारण पण तसंच आहे यावेळेस.
काय पूनम मॅडम, तुमची समस्या तर खूप ऐकून आहे आम्ही, पण एवढ्या लांब अं, भेटण्याचं कारण काय कळलं नाही.
भुजंगराव, यावेळेस नागाच्या वाडीचे सरपंच व्हावं म्हणते मी.
अहो मॅडम, नागाच्या वाडीचं सरपंच होणं पचणार नाही तुम्हाला.
असं काय, आयुष्यभरासाठी सरपंच पदावरती तुमचंच नाव कोरून ठेवलंय काय?
पूनम मॅडम, तसंच समजा, जर तुम्हाला आवडत नसेल तर तसं बी सांगा.
भुजंगराव, तुम्हाला असं वाटत नाही का एक टाइम महिलेला पण संधी द्यायला पाहिजे?
अहो मॅडम, संधी काय मागताय? संधी तर द्यायला आम्ही तयारच आहे की, पण समोरची व्यक्ती तशी डबल काळजाची पाहिजे.
तसं समजा भुजंगराव, यंदा तर मी उतरलेली आहे, माघारी काय घेणार नाही.
भुजंगराव, मॅडम म्हणते तेही बरोबर आहे. एकदा संधी तर दिलीच पाहिजे शासकीय नियमानुसार.
भाऊसाहेब, आपण घर सोडून लांब आलोय. माझं आणि मॅडमचं चाललंय, चालू दे.
त्यांनी कुठं चुकीचं बोलले? बरोबर बोलले ना भुजंगराव? तुमच्याच मनात खोट आहे काहीतरी.
मॅडम, तुम्हाला अजून ह्या भुजंगरावचा इतिहास माहीत नाही. तुम्ही इतिहास बघून माझ्याकडे या.
आता असं समजा नवीन इतिहासाला सुरुवात झाली.
आत्ता जरा भारी वाटलं बघा, कोणी तर टक्कर द्यायला आपल्याला आलंय. आता मजा येईल बघा राजकारणात.
भाऊसाहेब, यंदा नागाच्या वाडीत तिरंगी लढत दिसतीय.
बघू आता काय होतंय ते पुढं.
हो मॅडम, मग काय महत्वाचं बोलणार आहे का हे असंच एरंडाचं गुराळ गाणार आहे?
भुजंगराव, मी फक्त तुम्हाला सांगायला आले, जी बोलले ना तेच खरं असणार आहे.
मग बघू आता मॅडम, घोडान मैदान समोरच आहे, निघा आता.
चला भेटू नंतर. हॅलो, तुला लय महत्वाचं बोलायचं आहे. सगळ्यात मोठ्या शत्रूशी बोलणं झालेलं आहे. तू किती जरी पैसा वतला ना, भुजंगराव वळणारा माणूस नाही वाटत मला.
मग जीवा काय म्हणत होती पूनम मॅडम?
पुणे मॅडमने मला बोलवलेलं आणि म्हणत होती मला सरपंच पदाला उभं राहायचं.
हा. हम्म
आणि मी माहिती काढली, त्यांना पैसे पुरवून कोण तर आहे माणूस,
हम्म. का असं काय वाटतं तुला?
कारण ती प्रत्येक वेळेस पैशाची पैशानं माणसं विकत घ्यायला बसले.
हा.
आणि मी दोन चार जणांकडनं माहिती घेतली, भुजंगरावाला भेटले, नंतर अध्यक्ष चेअरमनला भेटले, पैशानं विकत घ्यायला बसले अध्यक्ष चेअरमनला.
हा. हा. हम्म. बरं, तुला काय म्हणले?
मला पण पैशाची ऑफर दिली, काय करावं?
हा. पैशाची ऑफर तुला आता तुला एक सांगतो, तर तिने दिली देऊ दे पैशाची ऑफर, तू घे पैसे. ह्या इलेक्शनच्या नादात आपलं रिलेशन नाही तुटलं पाहिजे, हे सगळं करू आपण. तिचं पैसे घेऊन तिलाच पाडू, पण आपल्या रिलेशनमध्ये काय प्रॉब्लेम नाही आला पाहिजे.
हो,
आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तिने किती पण पैसे गप्पा मारू दे, तिचे पैसे घे, तिला काही नाराज करू नको. आपल्या पद्धतीने आपण तिचा करेक्ट कार्यक्रम करू.
तुझं असं म्हणणं आहे की बाहेरनं फक्त तिच्याकडनं जायचं आणि आतनं आपण शिवाला निवडून द्यायचं.
हम्म. हो, ते फक्त आपल्या दोघांनाच माहिती असलं पाहिजे. मग अजून काय म्हणतो ती?
शिवाला का ती दोघं पोरं आलती तिच्याबरोबर आणि नुसतं मग काय नुसतं पैसेच.
बर, टीम घेऊन हिंडती काय? हम्म. बर.
भुजंगरावापेक्षा तीच जास्त फेकायला लागले, इतकं ह्याला विकत घेईल त्याला विकत घेईल, नुसतं पैसे पैसे पैसेच, नाही काहीच दिसत नाही.
हम्म. तिला पैसे काय दिसतच नाही. बर.
पैसे माणसं विकत घ्यायची आणि आपल्याला सरपंच पद व्हायचं, एकच तिच्या मना लक्षात आहे, सरपंच पद मला जा मीच झाली पाहिजे.
हम्म. हम्म. असं तिला वाटतंय काय?
हां
नाही, होऊ दे तिला काय, एकदा तिला सरपंच करू तिच्या मनातलं. आता तू फक्त पैशाला कमी सांगू नको की तिच्यावर पार पाड एवढं इलेक्शन येणार आहे. जेव्हा येऊ का मी पण?
हो चालतं, मी पण जातो, भेटू.
चल. येस. हा.
होय ग भाग्यश्री, भुजंगरावाची पण चर्चा चालू आहे, त्या पूनम मॅडमची पण चर्चा चालू आहे आणि त्या शिवाची पण चर्चा चालू आहे. नक्की आपण सरपंच पदासाठी कुणाला निवडायचं?
अगं मधू, आपल्या गावाच्या विकासासाठी आबासाहेबच योग्य आहेत.
पण भाग्यश्री, आता आबासाहेबाचा काळ गेला, आता आपण तरुण पिढीला जरा थोडं चान्स देऊया की.
म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, त्या शिवाला मतदान करायचंय काय?
मी तसं म्हणत नाही, सगळा गाव तसा म्हणतोय, मग तू विचार कर.
मला तर काय वाटतंय माहितीये का, त्या पूनम मॅडमलाच संधी द्यावी. अगं ती महिला आहे, करेल आपल्यासाठी काहीतरी ती.
हा, महिलाचा विषय काढला म्हणल्यावर ती पण बरोबरच आहे, पण आता बघू येणारा काळ.
ठीक आहे, तरी पण बघू, अजून आपल्याकडे भरपूर वेळ आहे.
कसं आहे, आपण दोघी पण बचत गटाचे अध्यक्ष आहे, त्यामुळे आपल्या बायांना सांगायला लागेल ना.
बर ठीक आहे, मला पण भरपूर काम आहे, चल मी निघते.
तो लय कामाची, मला काय काम नाहीत काय? मी पण लय काम सोडून आले, पण कुठली काम सोडून आले तीच माहित नाही. चालले मी पण.
गाव तस चांगलं वेशीला टांगलं, गाव तस चांगलं वेशीला टांगलं, इथं सारेच खात्यात भाव, इथं सारेच खात्यात भाव. एक गाव सारे राव, एक गाव सारे राव.